समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सातेवाडी येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंच उषा प्रल्हाद बोटे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त झालेल्या पदावर विद्यमान सदस्य सचिन प्रभाकर बोटे यांची ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीवेळी सरपंच वृषाली रोमन, माजी उपसरपंच उषा बोटे, ग्रामपंचायत सदस्य रेश्मा कोळेकर, सुरेखा बोटे, विद्या डोंबाळे, सदस्य भाऊसो बोटे, संतोष काळे, नवनाथ नामदास आदींची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामविकास अधिकारी महेंद्र घाडगे यांनी निवडीचं कामकाज पाहिलं तर कर्मचारी दीपक डोंबाळे आणि अनिल पाटोळे यांनी सहकार्य केलं. उपसरपंच पदी नियुक्ती झाल्यानंतर सचिन बोटे म्हणाले की, मला मिळालेला कालावधी कमी असला तरी सरपंच, सर्व सदस्य यांना बरोबर घेऊन कार्यकारी सरपंच विक्रमशेठ रोमन यांच्या माध्यमातून आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सहकार्यानं गावाचा राहिलेल्या विकास कामांवर भर देणार असल्याचं म्हटलंय. या निवडीबद्दल श्री बोटे यांचा नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच सातेवाडी ग्रामस्थांनी सर्व क्षेत्रातून श्री बोटे यांचं अभिनंदन होत आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, सातेवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.